राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात घडणार पुन्हा एकदा राजकीय भूकंप. दोन्ही ठाकरे बंधूंविषयी एक महत्त्वाची राजकारणातील आताची बातमी येते थेट मातोश्रीमधून. गेल्या 5 तारखेला वरळीत दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि राज्याच्या राजकारणात इतिहास घडला. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने मराठी माणूस सुखावला. त्यानंतर आजची एक महत्त्वाची बातमी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी. वाढदिवसाच्या दिनी नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीस सुरुवात करूया. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा 65वा वाढदिवस. राज्यभरातून, राज्याच्या कानाकोपऱ्यातून निष्ठावंत सामान्य शिवसैनिक उद्धव ठाकरेंना शुभेच्छा द्यायला मातोश्रीला मोठ्या संख्येने येतो. हजारोच्या लाखोंच्या संख्येने उद्धव ठाकरे शुभेच्छा स्वीकारतात. आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक, पदाधिकारी, शाखा प्रमुख तसेच मोठे अनेक नेतेसुद्धा ठाकरेंना भेटायला येतात. परंतु यामध्ये एक महत्त्वाची बातमी, आताची एक ब्रेकिंग न्यूज म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंचं मनोमिलन गेल्या 5 तारखेला वरळीत मराठीच्या मुद्द्यावर झालं आणि दोघांमधले जे काही मतभेद होते ते दूर झाल्याने भाजपा शिंदे गटाच्या पोटात गोळा आला असताना आता दुसरी महत्त्वाची ठाकरेंसाठी, अतिशय शिवसैनिकांसाठी, मनसेच्या कार्यकर्त्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आणि शिंदे गट आणि भाजपासाठी वाईट बातमी म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू आज एकत्र येणार. उद्धव ठाकरेंना त्यांचे बंधू राज ठाकरे हे शुभेच्छा द्यायला मातोश्रीवर जाणार असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात दोन्ही ठाकरे बंधूंची जोरदार चर्चा आज, उद्या आणि सगळीकडेच होणार. त्यामुळे भाजपा शिंदे गट पुढे काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागलेलं आहे. दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आज दिसले तर पुन्हा एकदा मुंबईच्या राज्याच्या राजकारणात मराठीचा आवाज बुलंद होईल आणि राज्याची राजकारणाची सूत्रसुद्धा हलली जाणार. त्यामुळे आज संध्याकाळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार व दोघे वाढदिवसा दिवशी पुन्हा काय बोलतात याकडे मीडियाचं आणि सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा एकत्र यावेत का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा आणि जर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी ठाकरे समर्थक किंवा ठाकरेंची शिवसेना असं नक्की लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.